त्याच्यात नाही.
हे बघा मित्रांनो, कुणाला पकडलेली बिग साईज. तर
माझ्या हातात पण नाही.
एक नंबर काम 25. तर मित्रांनो अशा पद्धतीने हे बांधून घेतलं आहे. हे बघा, हे बांधून नंतर हे दुसरा टोक आहे ते जिलेच्या त्या साईडला लोखंडीच्या बाजूला ताणून असं बांधून घ्यायचं.
बस बस.
हे बघा, ह्या अशा पद्धतीने असं बांधून घेतो. आता असं ताट बांधून घ्यायचं. ओके, अशा आपण सर्व बांधून घेतले ह्या पद्धतीने. ह्या आता टाकायला जातो आतमध्ये. चले प्रवीण, तर उचलणार मित्रांनो सगळ्या जिल्ह्या, तर परत टाकणार एका बाजून.
ते टाकलं ना.
परवाचा टाकला ना तिकडे. हा बाबू मोशा फोकस नाही रे पकडत आहे बाबू त्यांच्या. हो, टोकावर टाकलं नाही आणि रश्शी एकदम लांबच्या लांब ठेवून दिला नाही. हे बघा जातो आता. कुठली आहे काय जागा बनवतोस काय? तर एक इथं टाकतोय हा. बघ, अशा पद्धतीने टाकलं नाही लांबच्या लांब. अशा माणूस असं ते सुक्या पाण्यावर टाकता ना, भरतीच्या नंतर भरती आली नंतरला भेटतील ना त्या.
होय.
नाही भला झाला आता मोहे मोहे आपला करणार
<laughs>
बोल बोल बोल
काय
तर मित्रांनो इकडे पाणी भरलं नाही अजून.
बिंदास बोल.
तर <laughs>
आता, झाला आपला मोहे मोहे.
थोडा वेळ जरा थांबायला लागणार.
बॅटरी घेतली.
थोडा थांबायला लागेल ना अजून 10-15 मिनिटं अजून थांबतो मित्रांनो, वेट करतो, त्याच्यानंतर टाकाय घेतो, कारण पाणी अजून भरलेलं नाही.
होय.
पाणी भरल्याच्या नंतर आपण परत झिला टाकायला येऊया. इथे एवढ्या पेंडिंग आहेत अजून आपल्याकडे, हे आणि हे.
मोये मोये झालं.
<laughs>
पाणी वर आलंच नाही.
तर पाणी भरलं आहे मित्रांनो इकडे जरा जरासा. आता थोडे थोडे आहेत ते उरलेले पग आहेत ते हे टाकायला सुरुवात केलं नाही त्यांनी, तर अडचणीचा भाग आहे. पडली. झाले, तर पुढे टाकूया. टाकलं.
अभी चालू किया है टालने को पर अभी पानी नहीं आया ऊपर है.
पाणी नाही म्हणजे जागा नाही.
तिकडे पुढे ना जागा टाकायला. डॉन भी आया उधर शादी में.
<laughs> कुठं नाही जातं तिकडं ना, कुठं नाही जाते तिकडं.
कॅमेरा
कैमरामैन जल्दी करो, फोकस करो.
कुणाल शेठ
कुणाल पावसकर आ गए. ये झिल्ली डाल दिया इधर कुणाल शेठ ने.
बादशाह आहे भाई, खादनी कुर्ल्यांचा बादशाह कुणाल पावसकर. आणि हा कोण
हा नदीतला खेकडे पकडणारा बादशाह.
ए धीरू, ए पोरा, इथे टाक.
ही जिली टाकतोय,
ते सोडताय आता.
जिली सोडतोय आणि आता जिली टाकतोय. जिली टाकलं नाही.
कडे कडे असतील ना मोठ्या कुर्ल्या.
नाही बस इकडे दाखवा ना.
<laughs> तर मित्रांनो आता सगळ्या पगोळ्या टाकून झाल्यात आपल्या, तर थोडा 10-15 मिनटं वेट करता आणि नंतर सगळ्या काढायला जातो.
बाय मी
प्रवीण भाई भेटतील ना कुर्ल्या मरणाच्या? <laughs> खापरा
एवढ्या एवढ्या अशा मोठ्या भरपूर.
एवढा भेटली एवढा खापरा काय बोलत
जरा बाटल्या बिटल्या काढा त्याला.
त्या चाकणांला.
त्यांच्यात मारतो जातो बघता.
बस एक नंबर. थोडा वेळ वेट करता आणि मित्रांनो परत काढायला जातो. ते कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, मस्त व्हिडिओ झाले एक नंबर खतरनाक अशी. तर मित्रांनो आता जाते आहो आपण काय
पाय चोडायला, पाय चोडायला जातो आहे.
चावी त्यांची आली माझी राव.
हा वास. तर वाढता आता सगळे पगोले जेवढे टाकले ते सुरुवात करता. 10 मिनटं झाल्यात,
पाणी भरला परत.
हा
पाणी पण भरलाय मजबूत.
जेवलाव काय? जेवलाव काय? हा
कुणाल कुर्ला कुर्ल्या भेटतील ना मरणाच्या?
हा हा
बास बालड्या बिलड्या घेऊन तयार आहोत आता, जिवंत कुर्ल्या करून घेऊन पकडून जायचं आपल्याला.
नाही निघता वा.
तर मित्रांनो हे बघा पहिल्या बागेमध्ये एक मजबूत कुर्ली भेटली आहे.
अरे हाय
हे बघा फोकस मारणार त्याच्यावर जरा, खतरनाक कालकर कोंड एक नंबर काम 25 भाई, असं दाखव ना जरा. तर
लॉक कर
मित्रांनो हा लॉक करून घेतो आधी, डेंग्याला लॉक करतोय. लॉक करायची सिस्टम बघा एक नंबर काम 25 झालं आहे भाई, खतरनाक. तर मित्रांनो बहुतेक हा दुसरा पग काढता हो, एक नंबर भाई आरामात.
पुढे जाऊन घ्यायचं आहे.
तर कुर्ली भेटले मित्रांनो, त्याची साईज बघूया आता केवढी आहे ती, खतरनाक काम 25 भाई.
तुझे भांडण का ठेवला?
अरे मग अडचणीचा भाग आहे ते जरा अडकलाय बघ, तर काढताय.
नाही नाही, हिच्याकडे खिशात ठेवला ना त्याने.
तिकडं
तेवढीच आहे मला होते ना मोठे.
मोठे मोठे मोठे
इकडे याच्यावर मोठे भेटतात.
काय बोलतो. तर मित्रांनो हे बघा खतरनाक कुर्ली भेटले आहे, एक नंबर. दाखव भाई वरती दाखव एकदम काढून.
ह्या भेटो
बॅटरी काढून मला तुझी म्हणजे तू जायच म्हणाल तुला.
हे बघा मित्रांनो केवढी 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 कुर्ली भेटली ती, एक नंबर. साईज बघा खतरनाक साईज. या बाईनी पकडलेली आहे कुर्ली, हे ना पकडला डेंगा म्हणता परत टाकता तिथं पग.
थांब
बरोबर थांब खाली ठेव.
डेंग्या मोडलं चावली तुझ्या.
ना
वलवल रे.
आता राहायचं आहे ना.
अरे वा, ए हे बरा
डेंग लॉंग करून ठेवतोय मित्रांनो, बघा डेंग लॉक केला हा का सोडलास, खतरनाक कुर्ली रे,
राहत नाही आता, हातात राहत नाही म्हटलं.
पाय वर ठेवला.
पूर्ण हात एकदम हे झाला त्याचा, एक नंबर.
सावकाश सावकाश.
त्याच्या तोंडावर मार म्हणजे त्याला दिसेल पुढे.
<laughs>
आई पडली.
कुर्ली पडली दुसरी.
एक पडली मोठी,
हे बघ, हिच्या इथं पडली.
मोठी गेली
द्यायची ती टाकली असती हिच्या.
शा एक गेली ना बाई
होती मेला कुर्ली.
मित्रांनो, एक होती मोठी कुर्ली
होती,
होती होती.
त्याच्यामध्ये वाटतं पडली ती,
आता पकडली त्याच्या खालोखाल होती, ती पडली, ती बारकी राहिली आहे जवळ.
होय
<laughs>
ही पडली.
पडली त्याच्यातनं बागात नाही एक कुर्ली मस्त मस्त होती एक नंबरमध्ये ती पडली.
ती मेला बारकी येत असते चांगली
झाला मोहे मोहे येतात.
<laughs>
असते, बाजऱ्या उद्या भाज्या चांगल्या.
हा मोये मोयेचा मास्टर आहे बाई <laughs> दिसत मित्रांनो.
बारकी असते तरी
हे बघा दुसरी एक कुर्ली अजून
हेमंत संजू गाडीपासून होते ना रे? काय रे बाबा, संजू गावडेने होते ना?
संदीप
होय होय.
अरे तुझा मित्र आता तुला हेमंतला माहित होता तो आलेला असता, काय माहित
पाणी टाकलेलं आहे त्यामुळे दिसत नाही
नऱ्या काटकर एक होता.
आयवा आयवा बोलला तेव्हा मला समजला.
मित्रांनो. शेवटला तुम्हाला दाखवतो किती कुर्ल्या भेटल्यात त्या. आता परत त्या ठिकाणी काढला नाही, त्या ठिकाणी परत टाकला नाही, आता टाकतात बघ अशा पद्धतीने टाकला नाही.
ते चिंगूल मोठा घरात कोणच्या होता रे तो?
चिंगूल तर आमच्याच घरात होता.
तुमचाच घर काय तो?
होय.
आता आजच्या गावात इथं भेटली का रे भाई? हे बघा मित्रांनो दुसरी कुर्ली,
दाखव जरा बॅटरी.
एक नंबर काम 25. हे बघा मित्रांनो कसल्या कुर्ल्या भेटल्या त्या खणखणीत, साईज बघा एक नंबर.
काका आहे
पाठ घेऊन
मित्रांनो वडला ना दुसरा बघ, ह्याच्यामध्ये पण मित्रांनो एक नंबर कुर्ली भेटलेली आहे.
हाय
हे बघा ह्याच्या गावात साईजच खतरनाक आहे. बघा मित्रांनो साईज बघा, हा एक नंबर. बस थांबा आता एका बाजून वडतात आहेत, जिला टाकून झाल्यात आता सगळ्या बघतात झिला टाकलेल्या त्या आहेत त्या. मला चालेल ना.
ते चालते तिकडे मारलेली.
ए उलटी गेली, उलटी गेली.
आ खतरनाक आईच्या गावात काम 25. हे बघा मित्रांनो
खेकडे
सगळ्या त्या पाण्यात त्या जिवंत ठेवायच्यात.
खाली बाजारात नाही भेटतात.
त्याचं जास्त इकडे जायत नाही इकडे. झोल पडतं ना इकडे.
हा तर मित्रांनो हे बघा ह्या भागामध्ये दोन कुर्ल्या भेटल्यात, तर काढला नाही तर जरा मी बाजूला होतो म्हणून लगेच आता बघ करतो याच्यावरती.
घेवारे
हे बघा बस नंबर खतरनाक.
आणखी बॅटरी खाली कशा नाही पडले ना.
आय बा <laughs> परत टाकतात तिथे, आता टाकायचं जाऊ.
बॅटरी मारू ना?
बॅटरी खाली मार, खाली मार.
हां खाली मारू. तर मित्रांनो हा दुसरा परत परत काढतात आहे, वडल्याने आहे. आहे का कुर्ली? अरे खतरनाक,
आई जाऊला खतरनाक.
एक नंबर.
आणि हे बघा.
<laughs>
आमच्या अमित गावचे.
रिपोर्ट दाखव, रिपोर्ट
रिपोर्ट खतरनाक आहे भेंडी.
अरे बास चल.
सगळे मेंबर आहेत, सगळे एकाच याच्यात. परशुराम राम मंदिर
ओय.
हो, अमित पाऊस
गांडी तर काल सेटच उगाच लावलं झाला.
घुसमडून मरतील नाही ते.
ए, जाऊ दे जाऊ दे ते, ओय, ओय.
दाखव चंदन.
दाखव त्याका पण हे बघ, त्याका त्याका बहुत
अरे बॅटरी दे माझ पट आहे इकडे.
ओ हा बोलतो, हा बोलतो. त्याला लाईव्ह आहे त्याला तिकडे काय
मारणाच्या कुर्ल्या. <laughs>
इकडे बघ कॅमेऱ्यात.
हा बघा बघा सवाल करतो.
तर मित्रांनो हे आता दुसरे मेंबर आहेत ना, त्यांनी हे बघा एवढे पकडलेत भेंडी कुर्ल्या. टोटल 5 आहेत. साईज एक नंबर आहे भेंडी, खतरनाक साईज आहे, एक नंबर. भाई नाव काय तुझं?
चंदन खडपे,
चंदन खडपे. आणि हा ह्याला ओळखतो रे मी, तुझं नाव काय तुझं ते?
सोहन खडपे.
सोहन. हा <laughs> एक नंबर भेंडी.
आपण ह्याच ओळखायचे अमित पाऊस.
अमितला पण ओळखतो.
म्या
मित्रांनो खतरनाक साईज, एक नंबर.
बाबा बकाऊ
<laughs> एक नंबर
खेकरा केवरा बघ.
साईजच खतरनाक आहे मित्रांनो, एक नंबर. पडत नाही, अडकलाय पूर्ण ती. आम पब्लिक आलाय, करले पकडूस.
अरे पण तुटत नाही.
<laughs>
देव आहे
आता चालत नाही केलं मित्रांनो. पाणी मजबूत भरला आहे बघा, मगाशी किती होता आणि आता किती भरलाय बघा.
मोबाईल वर घे.
नंतर इकडे पाणी एवढा होल,
कमरेभर
इकडे खाली पाणी जास्त भरतं.
भेटली, एक नंबर. हे बघा मित्रांनो साईज बघा, भरपूर. सगळ्या पागात जेवढे टाका पागल्यात त्यात एक एक कुर्ले भेटत आहेत, मजबूत.
काय करूया, काढूया की ठेवूया?
काय करूया, पाणी
अरे पाणी भरला तर यात थंडी लागतं माहित आहे ना. नंतर कसं काय गावतील.
एक नंबर.
इथे इकडे इकडे पुढे पाठी टाक.
पाणी मजबूत भरला मित्रांनो, हे बघा. हे भाषा जाम मजा येते कुर्ल्या पकडायला. कधीपासून विचार करत होतो ह्या कुर्ल्या पकडायच्या, तर आज फायनली तो दिवस आला आणि आज भरपूर कुर्ल्या भेटल्यात, जाम कुर्ल्या, आणि जाम मजा पण आल्या कुर्ल्या पकडायला. तुम्हाला दाखवतो शेवटला किती कुर्ल्या भेटल्यात त्या. खतरनाक साईज आणि खतरनाक कुर्ल्या भेटल्यात. आता ते सर्व त्यांनी पग टाकल्यात तिकडे, ते पग काढायला जातात. तुम्हाला दाखवतो किती कुर्ल्या भेटल्यात त्या. चला
नाही त्याच्यात नाही. नाही, ते बारकेच वाटतं.
नाही ते मित्रांनो, आज आपण धीरज, आयवा आणि कुणाल, बाबू आणि मी असे आज खाजनामध्ये आलो आहोत.
मला लागतो झोपट लागलाय.
त्या खाजनी कुर्ल्या पकडायला. ते भेंडी हे बघा, खतरनाक कुर्ल्या आत.
आपलं आयोजक.
आणि हे बघा, ही एक बालडी आपली भरलेली आहे आणि ही दुसरी बालडी पूर्ण पॅक झालेली आहेत.
अरे डेको घालला ना
आणि कुर्ल्यांची साईज बघाल ना मित्रांनो, खतरनाक अशा साईज भेटलेल्या आहेत. ते आता सर्व कुर्ल्या काढतात आहेत बालडीमधनं आणि एक एक कुर्ली लॉक करतात डेंग. आयवान काढला ना भेंडी गरगरन, खतरनाक कुर्ल्या काढलेल्या आहेत खाजनातले मास्टर माइंड. तर लॉक करतात सगळे, जेवढ्या कुर्ल्या आहेत ते सगळ्या लॉक करून झाबलीमध्ये ठेवणार. यानं पण कुणाला पण मजबूत मोठा कुर्ला काढला नाही, दोन्ही साईडनं फलफलवून टाकला नाही डेंग्यान. कुर्ला इथं घेऊन दाखवा हातामध्ये.
जे माल तुम्ही घेतो.
हे बघा मित्रांनो, खतरनाक कुर्ला, खाजनी कुर्ला. लॉक नाही बसला काय? करू चौकस. पलतत आहेत कुर्ल्या, पलतत आहेत.
चप्पल धरला ना.
चप्पल काढेल.
हे बघा मित्रांनो, कुणाला पकडलेली बिग साईज. दाखव भाई, एक नंबर ना भाई, खतरनाक, एक नंबर काम 25
माझ्या हातात पण नाही जरा.
फोटो
नाही सगळे.
अरे.
तर मित्रांनो, आज मस्त भारी प्लॅनिंग झाला होता, तो कंप्लीट झाला आहे. जाम कुर्ल्या भेटल्या, मरणाच्या कुर्ल्या भेटल्या. आता सर्व एकत्र बांधलेले आता झाबलीमध्ये. तर जाता वाजले आहेत 2 रात्रीचे. आता घरी जाईपर्यंत वाजतील किती काय माहीत नाही. आता निघतो आपण. सर्व प्लॅनिंग एकदम ओकेमध्ये झाला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन कंटेंटसोबत लवकरच. चला बाय.